अ, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तानाजी इंगोले तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या स्टेप अप अकॅडमीमध्ये. अ, बघा विद्यार्थी मित्रांनो, हॅरेसमेंट बॅच आणि फास्ट ट्रॅक बॅचच्या अभूतपूर्व यशानंतर आपण आपली स्पेशल मॅथ आणि रिझनिंगची बॅच चालू करतोय. स्पेशल मॅथ आणि रिझनिंगची बॅच आता येणारा लक्षात ठेवा, अ, सोमवार सोमवार दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून सकाळी बरोबर दहा वाजता सुरू होते. लक्षात ठेवा, भरपूर विद्यार्थ्यांची रिक्वायरमेंट आहे, स्पेशल आम्हाला बॅच पाहिजे. त्यांच्यासाठी लक्षात ठेवा आपण स्पेशल लक्षात ठेवा आपली संपूर्ण अंकगणित बुद्धिमत्ता ही बॅच सोमवार दिनांक एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून सकाळी बरोबर दहा वाजता सुरू करतोय. आता या बॅचचं स्वरूप कसं असणार आहे, ती ऑफलाईन प्लस लक्षात ठेवा ऑनलाईन पण असेल, रेकॉर्डेड लाईव्ह स्वरूपामध्ये बॅच असणार आहे, लक्षात ठेवायचं. क्लिअर आहे? पंच्याहत्तर दिवसीय बॅच आणि महत्वाचं काय, याच्यामध्ये तुम्हाला पहिले तीन दिवस हे मोफत सेशन असतील. म्हणजे लक्षात ठेवा, सोमवार, मंगळवार आणि बुधवार एक, दोन, तीन तारखेपर्यंत आपलं मोफत सेशन असेल. त्याच्यामध्ये काही टॉपिक्स कव्हर होतील आणि लक्षात ठेवा त्याच्यात काय रे अजून काय प्रेडिक्शन गोष्टी कव्हर केल्या जातील. आता सगळ्यात महत्वाचं काय याच्यामध्ये, या बॅचची वैशिष्ट्य काय असतील लक्षात ठेवा. त्याच्यामध्ये वैशिष्ट्य क्रमांक एक लक्षात ठेवा. आता या बॅचचं पहिले वैशिष्ट्य किंवा तुम्हाला रिअलिस्टिकमध्ये राहायचं आहे आपल्याला शेवटपर्यंत लक्षात ठेवा, तुम्हाला मी या बॅचमध्ये रिअलिस्टिकमध्ये ठेवणार आहे. म्हणजे मोकळ्यात आश्वासन नको, म्हणजे पैकीच्या पैकी गुणांची हमी, तुम्ही कुठेतरी पोस्टर वगैरे बॅनरबाजी वाचली असेल, लक्षात ठेवा, पैकीच्या पैकी गुणांची हमी, वीस पैकी वीस गुण असं नाही या बॅचचं वैशिष्ट्य. तुम्हाला लक्षात ठेवा आठ मार्क मिळत असतील, लक्षात ठेवा, आता वीस पैकी जर आठ मार्क मिळत असतील तुम्हाला आठचे बारा करू शकतो मी. बघा लक्षात ठेवा, जर सर मला फक्त बाराच येतात वीस पैकी तर बाराचे मी सोळा करू शकतो. सर मला सोळा येत आहेत, सोळाचे लक्षात ठेवा मी तुम्हाला वीस पर्यंत एकोणीस पर्यंत नेऊ शकतो. म्हणजे ही झाली रिअलिस्टिक. सगळ्यात महत्वाचं वैशिष्ट्य बॅचचं, तुम्हाला रिअलिस्टिकमध्ये ठेवायचं लक्षात ठेवा, मृगजळामध्ये नाही. कळते? बॅच क्रमांक म्हणजे पहिले वैशिष्ट्य क्रमांक एक. त्याच्यानंतर लक्षात ठेवा तुम्हाला आता एमपीएससी मध्ये आणि किंवा इतर काय स्पर्धा परीक्षा असतील त्याच्यामध्ये लक्षात ठेवा बदलत चाललेली प्रश्नांची जी पातळी आहे त्या गोष्टींचा अभ्यास या बॅचमध्ये करायचा आहे. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला ट्रॅप ओळखता आला पाहिजे. एक्झॅक्ट त्या क्वेश्चन मध्ये काय ट्रॅप टाकलाय तो ओळखला ओळखता आला की संपला क्वेश्चन, तो क्वेश्चन आपला होऊन जातो. क्लिअर आहे? मग अंडरस्टँडिंग पॉवर कशी वाढवायची त्या गोष्टी या बॅचमध्ये असतील. वैशिष्ट्य क्रमांक एक. वैशिष्ट्य क्रमांक दोन लक्षात ठेवायचं. आता परीक्षेमध्ये तुमचा ऐनवेळी ऐनवेळी जो होणारा गोंधळ आहे तो गोंधळ आपल्याला जर टाळायचा असेल तर ही बॅच नक्की जॉईन करा. तुम्ही वर्षभर अभ्यास करता पण काय रे परीक्षेमध्ये गेला पूर्ण त्या एका तासामध्ये तुम्हाला काय करायचं काय सुचतच नाही, लक्षात ठेवायचं, पूर्ण तुम्ही ब्लँक होऊन जाता. सगळ्यात महत्वाचं तो गोंधळ टाळायचा असेल तर लक्षात ठेवा ही बॅच तुम्हाला खूप खूप फायदेशीर ठरेल. त्याच्यानंतर काय रे तुम्हाला टाइम मॅनेजमेंट ह्या गोष्टी या बॅचमध्ये शिकवल्या जातील. म्हणजे कमीत कमी तुम्हाला साठ मिनिटामध्ये आपल्याला मॅथ आणि रिझनिंगमध्ये अठरा मिनिटं किंवा वीस मिनिटं कसे ठेवायचे, राखीव कसे ठेवायचे, याही गोष्टीसाठी लक्षात ठेवा ही बॅच तुम्हाला फायदेशीर ठरणार आहे.
त्याच्यानंतर बाय इलिमिनेशन मेथड किंवा बा लक्षात किंवा बाय ऑप्शन कसं जायचं, इलिमिनेशन मेथडचा वापर एक्झॅक्ट कसा करायचा, त्याही गोष्टी तुम्हाला ह्या बॅचमध्ये असतील. कळतंय? आलं लक्षात? सगळं पूर्ण सगळ्या गोष्टी आपण परिपूर्ण करतोय. सगळ्यात महत्वाचं काय अजून, PYQ analysis करून ठराविक टॉपिकची निवड तुम्हाला करता आली पाहिजे. म्हणजे अंकगणितामध्ये असे काही टॉपिक आहेत लक्षात ठेवा, त्याच्यावर तुम्हाला वारंवार क्वेश्चन विचारले जातात, ते टॉपिक तुम्हाला निवडता आले पाहिजेत ठराविक. म्हणजे आता पीवायक्यू जर तुम्ही अनालिसिस केला तर पीवायक्यू मध्ये पुन्हा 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 असे टॉपिक आहेत, ते रिपीट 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 त्याच्यावर क्वेश्चन येत आहेत, मग ते एक्झॅक्ट टॉपिक तुम्हाला ओळखता आले पाहिजे. क्लिअर आहे? त्याही गोष्टी आपण या बॅचमध्ये कव्हर करणार आहेत. त्याच्यानंतर काय रे, बुद्धिमत्तेमध्ये पण सेम आहेत, काही ठराविक टॉपिक पुन्हा रिपीट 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 होत आहेत, ते टॉपिक पुन्हा आपल्याला अगोदर घेऊन, क्लिअर आहे, मला लक्षात ठेवा, त्याचाच पुन्हा PYQ analysis करून ते टॉपिक पुन्हा तुम्हाला अगोदर शिकवले जातील आणि लक्षात ठेवा पूर्ण आपलं सिलेबस कव्हर केला जाईल. क्लिअर आहे? अंकगणित आणि बुद्धिमत्ता, क्लिअर आहे. याच्यामध्ये तुम्हाला PYQ analysis प्लस लक्षात ठेवायचं, याच्यामध्ये एक्झॅक्ट टॉपिकची निवड कशी करायची, मोजके टॉपिक कसे करायचे, त्याही गोष्टी या बॅचमध्ये असतील. क्लिअर आहे? त्याच्यानंतर वैशिष्ट्य क्रमांक नेक्स्ट लक्षात ठेवायचं. आता काय रे, बऱ्याच विद्यार्थ्यांना आपले जीएस मध्ये चांगले मार्क येतात, पण जर आपण याच्यामध्ये काय मॅथ आणि रिझनिंग मध्ये कमीत कमी म्हणतोय म्या चौदा ते पंधरा गुण जर मिळवले तर परीक्षा पास होणं अवघड नाही, तुम्ही सहज परीक्षा पास होऊ शकता. क्लिअर आहे? मग त्या गोष्टीसाठी ही बॅच आहे. त्याच्यानंतर काय बुवा, आता परीक्षेतील अंतिम टप्प्यातील रिव्हिजन आणि पुन्हा PYQ analysis करून प्रेडिक्शन ठरवता आला पाहिजे तुम्हाला. म्हणजे लक्षात तुम्हाला लक्षात अंतिम टप्प्यातील रिव्हिजन एक्झॅक्ट आपण मॅथ आणि रिझनिंगचे आपण शॉर्ट नोट्स काढू शकतो. फॉर एक्झाम्पल आता एक्झॅक्ट जर घड्याळ घड्याळ हा टॉपिक आहे, घड्याळामध्ये त्यात प्रॉपर कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, एक्झॅक्ट त्यातले अपवाद कोणते कोणते आहेत, कॅलेंडर असेल कॅलेंडरमध्ये एक्झॅक्ट अपवाद काय आहेत, कोणत्या गोष्टी महत्वाच्या आहेत, त्याच्या short notes plus PYQ analysis आणि सगळ्यात महत्वाचं प्रेडिक्शन. या वर्षी आत्ता असा प्रश्न विचारलाय, पुढच्या वर्षी कसा विचारला जाऊ शकतो, आत्ता असं पुढं कसं, पाठीमागं असं विचारला किंवा बा प्रत्येक क्वेश्चनला आपण तीन काळामध्ये कसं बघायचं, त्याही गोष्टी या बॅचमध्ये असतील. क्लिअर आहे? लक्षात ठेवायचं. आणि सगळ्यात महत्वाचा घटक आहे तो डिसाइडिंग फॅक्टर, म्हणजे हा आपला विषय अंकगणित बुद्धिमत्ता हा तुम्हाला एकतर मेरिटमध्ये बसवणार आहे नाहीतर मेरिटच्या बाहेर फेकून देणार आहे. जे पोरं याच्यावर दुर्लक्ष करतील त्याच्या रिझल्टची गॅरंटी सांगता येणार नाही. क्लिअर आहे? लक्षात ठेवा. म्हणजे हा डिसाइडिंग फॅक्टर आहे, तुम्हाला एकतर हा मेरिटमध्ये बसवतो नाहीतर बाहेर फेकून देतो. याच्याकडे दुर्लक्ष करू नका. दिवसेंदिवस याचं महत्व वाढत चाललेलं आहे. पूर्वी पंधरा मार्काचा सेशन आता कसा झालाय वीस मार्काला. पुन्हा काय रे, परत महत्वाचं, हा प्री प्लस मेन्स घटक झालाय. पूर्व परीक्षेला वीस मार्क, मेन्सला बावीस मार्क, म्हणजे जवळपास आपला हा विषय बेचाळीस मार्काचा आहे प्री प्लस मेन्स.
बी बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत सगळ्या गोष्टी या बॅचमध्ये असतील. क्लिअर आहे? आलं लक्षात? ह्या बॅचचे आपण वैशिष्ट्य बघितलेले आहे. याच्याबद्दल जर तुम्हाला काय अजून क्वेरीज असतील तर नक्की लक्षात ठेवायचं, तुम्ही ऑफिसशी संपर्क करा किंवा तुम्हाला याच्यावरती नंबर दिलेले आहेत, लक्षात ठेवायचे. हे नंबर दिलेले आहेत, ह्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि बॅच कुठं आणि कशी असेल लक्षात ठेवा, याच पत्त्यावरती असेल. क्लिअर आहे? याच्यामध्ये काय रे, Dilip sir step up academy for M P S C U P S C, याच्यामध्ये पहिला मजला साई, लक्षात ठेवा बॅच तुम्हाला पत्ता सांगतोय, पहिला मजला साई नारायण सोसायटी, गांजवे चौक, पत्रकार भवनच्या जवळ, नवी पेठ, पुणे तीस बॅचचा पत्ता असेल. आणि अजून काही क्वेरीज असतील तर ह्या दोन नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ऑनलाईन बॅचसाठी लक्षात ठेवा, ऑनलाईन बॅचसाठी सरांचं ॲप डाउनलोड करा. Dilip sir step up academy नावाचं ॲप आहे प्ले स्टोअरला, प्ले स्टोअरला जाऊन ते ॲप तुम्ही डाउनलोड करा. आणि अजून पुन्हा काही शंका असतील तर नक्कीच या दोन नंबरला संपर्क करा. इथं आपण इथं थांबतोय, पुन्हा भेटूया डायरेक्ट एक तारखेला. Thank you.